नगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर सर्वच राजकीय पक्ष व पदाधिकाऱ्यांचे लक्ष लागून राहिलेले होते ते जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांवर आणि अखेर या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका या जाहीर झालेल्या आहेत. दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सिंधुदुर्गात जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकांसाठी मतदान होणार आहे, तर 7 फेब्रुवारी रोजी याचा जो निकाल आहे तो जाहीर होणार आहे. दरम्यान या वेंगुर्ले तालुक्याचा विचार करता वेंगुर्ले तालुक्यात 5 जिल्हा परिषद मतदारसंघ व 10 पंचायत समिती मतदारसंघ आहेत. यात रेडी जिल्हा परिषद मतदारसंघ तसेच या रेडी जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये शिरोडा व रेडी असे 2 पंचायत समिती मतदारसंघ येतात. त्याचप्रमाणे उभादांडा जिल्हा परिषद मतदारसंघ येतो. या ठिकाणी उभादांडा तसेच आसोली हे 2 पंचायत समिती मतदारसंघ येतात. त्याचप्रमाणे जर तुळस मतदारसंघ जिल्हा परिषदचा विचार केला तर यात मातोंड व तुळस हे 2 जिल्हा परिषद मतदारसंघ येतात. त्याचप्रमाणे आडील जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर यात आडेली व वेतोरे हे 2 पंचायत समिती मतदारसंघ येतात. तसेच जर म्हापण जिल्हा परिषद मतदारसंघाचा विचार केला तर यात म्हापण व परुळे असे 2 पंचायत समिती मतदारसंघ येतात. आणि एकूणच या पाचही जिल्हा परिषद व 10 पंचायत समितींसाठी आता 5 फेब्रुवारीला मतदान होणार आहे. सर्वच राजकीय पक्षांचं लक्ष हे या निवडणुकीवरती लागून राहिलेलं होतं, कारण काहीच दिवसांपूर्वी जी नगरपालिका निवडणूक आहे ती पार पडलेली होती आणि या नगरपालिका निवडणुकीमध्ये जर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार केला तर भारतीय जनता पार्टी व शिवसेना या दोन्ही पक्षांना संमिश्र यश आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. आता जिल्हा परिषद या कोण या ठिकाणी आपल्या ताब्यात ठेवतं, या ठिकाणी वेंगुर्ले तालुक्याचा विचार केला तर वेंगुर्ले तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, ठाकरे शिवसेना असेल, त्याचप्रमाणे इतरही पक्ष यांचे पदाधिकारी आहेत आणि प्रत्येक पक्षांकडे आज जिल्हा परिषद व पंचायत समितीकडे उमेदवार हे इच्छुक उमेदवारांची सध्या आपल्याला गर्दी पाहायला मिळते. दरम्यान पुढील काळामध्ये या जिल्हा परिषद व पंचायत समितीसाठी सिंधुदुर्गामध्ये महायुती होते, आघाडी होते हेही पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे, कारण यावर सुद्धा बरीचशी गणितं ही अवलंबून आहेत. जर एकंदरीत असणाऱ्या चर्चेचा जर विचार केला तर या वेंगुर्ले तालुक्यामध्ये जर महायुती झाल्यास निश्चितच भाजपला 3 मतदारसंघ, त्याचप्रमाणे शिंदे शिवसेनेला 2 मतदारसंघ सुटण्याची चर्चा ही सध्या आपल्याला पाहायला मिळते. मात्र पुढील काळात स्पष्ट होणार आहे की महायुती होते की दोन्ही पक्ष आहेत ते स्वबळावर लढतात. त्याचप्रमाणे ठाकरे शिवसेनेचा सुद्धा बरेच जे पदाधिकारी हे संपूर्ण वेंगुर्ले तालुक्यामध्ये आहेत. ठाकरे शिवसेना सुद्धा या कार्यरत वेंगुर्ले तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे त्यांचे सुद्धा काय भूमिका असेल हे पुढील काळात स्पष्ट होईल. मात्र एकंदरीत हे जिल्हा परिषद पंचायत समितीचे बिगुल आता वाजल्यामुळे राजकीय जी हालचालींना आता वेग आलेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. प्रत्येक मतदारसंघात प्रत्येक पक्षांच्या बैठका असतील, प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या बैठका असतील, या पार पडणार आहेत. त्याचप्रमाणे या अगोदरसुद्धा बैठका घेऊन चाचपणी घेण्यात आलेली आहे. कोण असतील उमेदवार, कोण इच्छुक असतील. भारतीय जनता पार्टीकडून सुद्धा प्रत्येक मतदारसंघात चाचपणी घेण्यात आलेली आहे. इच्छुकांची नावंसुद्धा यावेळी समोर आलेली आहेत. त्याचप्रमाणे जर इतर पक्षांकडून सुद्धा या बैठका या घेण्यात आलेल्या आहेत, त्यामुळे पुढील काळातच स्पष्ट होणार आहे. कारण 16 तारीखपासून ते 21 तारीखपर्यंत नामनिर्देशन दाखल करण्याची प्रक्रिया ही संपन्न होणार आहे. त्यानंतरच या ठिकाणी कोण नेमके उमेदवार असतील हे स्पष्ट होणार आहे. त्यामुळे 16 तारीखपासून खऱ्या अर्थाने या संपूर्ण प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि या रणधुमाळीला सुरुवात होणार आहे. मात्र निवडणूक जाहीर झाल्यानंतर आता लक्ष लागून राहिले की कोण उमेदवार असणार आणि आता संपूर्ण पक्षाकडून, सर्वच पक्षांकडून या ठिकाणी चाचपणी किंवा मोर्चे बांधणीला सुरुवात होणार आहे. कोकणसाद लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला.